जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात ALFAAZ TV Marathi. विद्येचं माहेरघर असलेलं पुणे शहर आता पूर्णपणे गुन्हेगारीच्या विळख्यात सापडलेलं दिसून येत आहे. स्थानिक नगरसेवक वनराज सूर्यकांत आंदेकर यांची नानापेठ या ठिकाणी त्यांच्या राहत्या घरासमोरच काल हत्या करण्यात आली. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार दुकानाचे अतिक्रमण पाडायला लावल्याच्या रागातून बहिणीने वनराज यांना तुला पोरं बोलवून ठोकतेच अशी धमकी दिली होती. त्यानंतर वनराज आंदेकर यांच्यावरती हल्ला झाला व त्यातच त्यांचा मृत्यू झाला. बंडू आंदेकर यांचा मुलगा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या खुनाचा कट बहिणींच्या सांगण्यावरून मेहुण्याने रचल्याची धक्कादायक माहिती बंडू आंदेकरांनी पोलीस स्थानकात दिली आहे. कौटुंबिक वादातून हा खून करण्यात आला असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे. वर्चस्वाच्या वादातून जावयानेच या खुनाचा कट रचल्याचे सांगण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक वनराज आंदेकर यांची काल नानापेठ परिसरात गोळीबार करून त्यांचा खून करण्यात आला. वनराज यांच्या वडिलांनी समर्थ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्याच दोन मुलींनी आणि दोन मेहुण्यांनी सांगण्यावरून हे कृत्य केले आहे. आतापर्यंत 10 आरोपी निष्पन्न झाले असून 4 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. एका भांडणामध्ये मध्यस्थी करून भांडणे मिटवल्याच्या तसेच दुकानाचे अतिक्रमण पाडायला लावल्याच्या रागातून बहिणीने वनराज याला तुला पोरं बोलवून ठोकतेच अशी धमकी दिली होती. त्यानंतर वनराज यांच्यावर हल्ला झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. वनराज आंदेकर हे रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास डोके तालीम जवळील अशोक चौकातील कार्यालयाजवळ येऊन थांबले होते. त्यांच्याबरोबर एक नातेवाईकही होते. त्याचवेळी 5 ते 6 दुचाकीवरून 10 ते 12 हल्लेखोर आले. त्यांच्यापैकी एकाने आंदेकर यांच्यावर एका पाठोपाठ एक 5 गोळ्या झाडल्या. त्यानंतर काही जणांनी कोयत्यानेही सपासप वार केले. त्यातच आंदेकर जाग्यावरच कोसळले. एका मिनिटातच झालेला हा घटनानंतर दुचाकीवरून आलेले सर्व हल्लेखोर पळून गेले. स्थानिक नागरिकांनी वनराज आंदेकर यांना जखमी अवस्थेत KM हॉस्पिटलमध्ये नेले, परंतु तपासापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केले. या हल्ल्यानिषेधार्थ आज नानापेठ पूर्णपणे बंद ठेवण्यात आली. या घटनेमुळे पुण्यातील गुन्हेगारी विश्वासह राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली आहे.